केला होता, पण अचानक मला फोन आला की ऊस पेटला, म्हणून मी आता रानात चालले बघायला. तुम्हाला दाखवते मी कसा पेटला, कुठून पेटला. आमचा नाही पेटला, पण आमच्या शेजारचा पेटलाय. चला तर तुम्हाला दाखवते. हम्म? हम्म. चला दाखवते. हे बघा, हा शेजारचा ऊस आहे आणि हा आमचा आहे. तर हा शेजारचा खूप लांबपर्यंत आहे, 1 एकर आहे. आपण गप्पा मारत मारत जाऊ. आमचा हा छोटाच ऊस आहे, पण त्याच्या एका कडेच्या सरीला हाय लागलेली दिसते. मग आपण ते आता बघू. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझा लाईव्ह चालू होता, मला अचानक आमच्या आहोंचा फोन आला की अगं रानात जा आणि रानात जाऊन बघ, ऊस शेजारचा ऊसाची पाचट पेटली, आपल्या पण ऊसाला हाय लागल. म्हणून मी अचानक लाईव्ह बंद केला आणि रानात आले. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्याबरोबर हे बघा, आमचं कुत्रं पण येते, पाटील नाव आहे त्याचं. कमेंटमध्ये लिहा काहीतरी. पाचट ह्यात जास्त नव्हती, ह्याच्या गटल्या बांधल्यात हे तर बघा ऊसाच्या पाचटच्या, त्यामुळे जास्त चट नव्हती, नाहीतर खूप पेटला असता. ते विझवता पण आलं नसतं, खूप मुश्किल झालं असतं विझवणंसुद्धा. पाचट पेटवली ना तर विझवणं खूप मुश्किल होतं. आणि त्यात इथं गडी माणूस कोणीच नव्हतं ना, त्यामुळे ना पेटवायलाच हे झालं. एक मिनिट, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 7 जण आहेत.
रुपाली ताई नमस्कार. मगाशी का हो अचानकच फोन आला ना, त्यामुळे लाईव्ह बंद करावा लागला हो. हो. चला, 14 जण आहेत लाईव्हला या. चॅनलला सबस्क्राईब करा. हा बघा आमचा ऊस आहे. आणि हो का, इथं अचानकच पेटला ऊस. आणि इकडं बघा, मग इथून आम्ही तोडवलं ऊसाची पाचट. आणि इकडं बघा, इथंपर्यंत असा पेटलेला दिसतोय. अचानकच पेटला, कुणी मुद्दाम पेटवला की काय, त्याचं कारण कळलंच नाही. अजून कुठून कुठून तरी धूर निघतोय, विझवताच आला नाही. हे बघा, हा आमचा ऊस आहे. ऊसाला थोडीशी हाय लागलेली दिसते, कारण की हे पाचट ना ह्यांच्या रानातनं आमच्या रानात गेलं होतं. हे बघा, इथं पाचट पेटलेली दिसते, पण कुठं कुठं ऊसाला हाय लागली. हे बघा, अशी ऊसाला हाय लागली कुठं कुठं. आमचा लहान आहे ऊस, ह्याला पण लागली हो का. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रुपालीताई बोला. हो का, अजून कुठं कुठं तरी धूर निघतोय. 13 जण आहेत, लाईव्ह करा, करा ना पटपट लाईव्ह. अरे कोण आले? हॅलो, तुमचं नाव काही ओळखू येत नाही, लाईक करा. हो का, हे बघा, तुम्हाला धूर दिसत असेल तर हा धूर अचानकच पेटला. हा बघा, इथंपर्यंत पेटला. मग तिथं ढीग लावला होता आम्ही. आणि ढीग लावल्यानंतर काय झालं माहिती आहे का तुम्हाला? तिथं आम्ही पाचट सोडावली, म्हणजे तिथं हे झालं, काय म्हणतात, जाळ पुढे गेला नाही. हे बघा, इथंपर्यंत हे केलं, मग इथं ढीग लावून ठेवला होता, म्हणजे ह्याच्या पुढं जाणार नाही. इथं ढीग लावला आणि इथंच पूर्ण पाचट पेटवली. ते बघा, तिथंही अशी पेटवली आहे, त्यामुळं पुढं पाचट गेली नाही, वाचलो. नाहीतर हे आजूबाजूचे ऊस आहेत ना, ते पूर्ण पेटलेच असते बघा. असं तर हे बघा. चला, आता आमचा ऊस दाखवते तुम्हाला किती पेटला आहे काय. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय करायचं बाबा, घरचे तर आता मला ओरडतीलच. काय माहीत कसं झालं ते, माहितीच नाही कसं झालं ते. अचानकच शेजारच्यांचा फोन आला की तुमचा अहो शेजारची पाचट पेटली आहे. मग मला आमच्या आहोनी फोन केला, बाहेर गेलेत ना, मग त्यांनी फोन केला. मग मी रानात आले तर बघते तर काय थोडंसं पाचट पेटली होती. बाकीची मग आम्ही वाचवली शेजारच्या मुलाने आम्ही.
आमच्या ऊसाला कसं शेजारची पाचट गेली होती ना, ती थोडीशी झाली ऊसाला, पण नाही काही नुकसान नाही झालं एवढं. पण मुद्दाम केल्यागत केलं बघा कोणीतरी. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मी दाखवते कशी पेटली. हे बघा, हे चार पांडे हे पण पेटले बघा. बरं की आजूबाजूला मोठा ऊस नव्हता, त्यामुळे वाचलो. आणि आमच्या रानात पाणी चालू आहे ना, त्यामुळं तर आमच्या ऊसाला काहीच झालं नाही. कुठं तर कसं पाचट होती ना, त्यामुळं असं झालं आहे. 14 जण आहेत, व्हिडिओला लाईक करा. हे बघा, कुठं तर अशी हाय लागली, जास्त नाही, असं वाळल्याला पाला आहे ना, तो फक्त पेटलाय. ठीक आहे, असं नाही नाही नुकसान नाही काय झालं बरं का, पण हाय लागली, पण त्याचं पण नाही काय नुकसान. वाळला पाला असतो ना ऊसाच्या कडनी, तो तेवढा पेटलाय. हे बघा, नुकसान नाही काय झालं बरं का. हे बघा, ह्याचं वाळा पाला फक्त हे झालंय, दुसरं नाही हाय लागली काय. हे बघा, नुकसान नाही, पण अशी का आता बरं ना नुकसान नाही झालं. काही झालं असतं तर केवढ्यात पडलं असतं बाबा. चला आपण पुढं बघू अजून काय काय झालंय ते. विक्रांत म्हणतात बाय बाय बाय. चला 10 जण आहेत. हातात नको धरू, कापल ते, सोड. चला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा बघा, हे चार पांडे बरं का, कुणी पेटवलं काय माहीत, मुद्दाम पेटवलं असेल बरं का कोणीतरी, कारण की उजव्या बाजूचं पेटलं नाही, डाव्या बाजूचं पेटलं नाही, हेच कसं पेटलं असेल. लाईक करा, लाईक. हे बघा, हाय लागली बरं का, पण नुकसान असं काय झालं नाही, उगं थोडीशी हाय लागली. इथं बस बाळा तू, बस इथं, मी आली, बस इथं, बस बस, बस बस. चला हे बघा, नाही नुकसान झालं बरं का. चला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाळाला तिथे एका जागी बसवले आणि आले मी. लाईक करा, 14 जण आहेत.
हे बघा, बांधावरचं सुद्धा सगळं गवात जळलंय बघा. मग आता इथं थोडी हाय लागलेली दिसते बरं का. पण असं कसं झालं असेल विचार करायला गेलं तर रानात काही रानाच्या वर तार वगैरे गेली नाही, तुटलं नाही, काय नाही, पण झालं कसं असेल? हे बघा, इथं 2-3 ऊस जळल्यात तेवढं बरं का. हे बघा, 2-3 ऊसाला हाय चांगली लागली इथं. बघा आता इथं तुम्ही बघू शकता. लाईक करा. आता हो का, इथं पलीकड सुद्धा रान आहे, पण ह्या बांधाच्या पलीकड तर काहीच नाही गेलं बरं का. 15 जण आहेत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा आता हा पण बांध आहे, इथं पाईप आहे, त्यांची पाईप जळली बरं का. पाईप काढली नाही त्यामुळं जळली आहे पाईप ही बघा. ए बस तिथंच. काही बघा पाईप जळली, ही अख्खी पाईप आहे. हो का, जळत जळत गेली, पूर्ण पण नाही जळली बरं का, अर्धी जळली. मग बघू आपण. बघा हा पण इकडं पण आहे, इकडचा पण ऊस गेलाय, पण त्यांनी पेटवलं नाही बरं का. हा बांधावर बघा, ह्या बांधावर थोडं दिसतंय. हे बघा, पण आलंय कुठून ते बघू आपण आता. हो का, ह्या शेजारचा बांध आहे, ह्या बांधावर इथं थोडीशी पाचट ही झाली. हो का, इथून सुरुवात झाली पाचटला, इथून सुरुवात झाली आहे पाचटला. म्हणजे इथं कोणी तर काडी वगैरे वडली असेल बरं का, किंवा कोण खात पीत असेल ते. मग इथून हो का, इथून मग थोडं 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 पाचट गेले होत ह्यांचं. इथून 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 बघा, ह्या बांधावरून ह्या ऊसाकडे गेलं नाही, ह्या इथून असं तिरकं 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 गेले. हो का, इकडं इकडं गेले. अजून कुठं कुठं धूर निघतोय बघा. हो बघा, ही असंच ही पट्टी पेटत गेली. इकडं ऊस आहे, तिकडं ऊस आहे, पण ऊसाला काय नाही झालं. चल ए तिकडे नको जाऊ.
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाटील सर, चल चल, मी चालली. टोक टोक टोक. चल. चला, नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा. टोक टोक. काय करतोय तू? नको हात लावून. चल चल. चला, मी बाळाला घेऊन आले बरं का रानात. हो घेता हाय हा. चला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर असं तर मध्येच लाईव्ह बंद करावा लागला मग अशीचा मला. हा असा ऊस पेटला ना, त्यामुळे लाईव्ह बंद करावा लागला. थांब थांब इथं. बघा, हे अचानक असा ऊस पेटला का नाही, काय समजले नाही. रानात आल्या आल्या तर कसं एक ड्रीप उचलली होती, पण त्या ड्रीप उचलली तर पाणीच येत नव्हतं. त्यामुळे काय करावं समजलं नाही. मग नंतर ना शेजारच्या पोराला मी फोन केला. फोन केला की तो लगेच आला पळत. त्याने मग मदत केली आणि इथं शेजारी एक गडी होता, ऊसच भिजवत होता. मग त्या दोघांनी मदत केल्यानंतर ऊस तो विझवला. नाहीतर काय खरं नव्हतं बाबा आज. चला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे चल बाबडे. उतर खाली. तुला चप्पल घालून ये म्हणलं होतं तर घातली नाही, आहे का नाही?